आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन नवा विचार.
माझी खूप आधीपासून इच्छा होती की जे शहादा शहरात हा जो वनवे आहे महात्मा गांधी पुतळ्याचा आजूबाजूचा, त्या वनवेचे नियम पाळायला पाहिजे. आधी हे नियम पाळले जायचे, पण काही वर्षांपासून हे नियम पाळले जात नाही आणि त्यासाठी सगळ्यांना तर त्रास होतोच, पण ज्या काही महिला आहे त्यांना जास्त त्रास होतो. महिलांची जी वेशभूषा आहे, ड्रेसवर चालवता ठीक आहे, पण साडीवर चालवताना अचानक समोरून वाहन येतो आणि ती जागा एवढी स्पेसियस नाही आहे. आत्ता मी संध्याकाळी इथून जात होते, मुद्दाम मी एक राऊंड इथून घेतला आणि मी सकाळी PI साहेबांना पण भेटून आली होती. त्यांना पण आम्ही सगळं नगरसेवकांनी मिळून आणि निवेदन दिलं आहे की हा वनवे हा करायला पाहिजे. त्यांनी आम्हाला कबुली दिली आहे की ते करणार आहे आणि म्हणून मला आता इथे त्यांचेच पोलीस कर्मचारी दिसले आणि त्यांना मी परत विनंती करायला आली की 3-4 दिवस का लागणार, पण तुम्ही हा जो वनवे आहे त्याचं नियमन करा. माझ्याकडून जे काम होणार आहे ते काम मी नक्कीच करणार आहे. खूप खूप धन्यवाद.